हे व्यंकट महाराज दिग्रसकर फार मोठे कीर्तनकार आहेत. गोविंद महाराज दिग्रसकरांच्या गादीचे वारसदार. क्षमा असावी महाराज.
रामकृष्ण हरी. अहो महाराज, क्षमा काय मागताय तुम्ही? ते काय आहे, असं घडणं सुद्धा गरजेचं आहे. आजच्या भाषेमध्ये ते रियालिटी चेक काय म्हणतात ना, तेच आहे हे. काय आहे, माणसाला अधूनमधून असे धक्के बसणं सुद्धा गरजेचं असतं. अहंकार या दुर्गुणावरचं जालिम औषध आहे बघा हे.
व्यंकट महाराज, चहा घेणार का?
घेणार आहेत ते. विचारतोस काय? जा चहा ठेव, आम्ही आलो. बोला व्यंकट महाराज, काय सेवा?
महाराज, एक अतिशय महत्वाचं काम घेऊन तुमच्याकडे आलोय. अगदी खरं सांगायचं तर मला तुमच्या मदतीची गरज आहे.
दिग्रसकरांची ही पिढ्यानपिढ्या चालत आलेली कीर्तनाची परंपरा म्हणजे जणू चंद्रभागेचा खळखळता प्रवाह आहे. काय अधोक्षज महाराज, मला फक्त एवढं सांगा, हंसाचा मुलगा हंसच निघेल हे कशावर? तुमच्या घरात मृदुंगाची गादी असती तर ती तुम्हाला नक्की मिळाली असती, पण दिग्रसकरांच्या घरात कीर्तनाची गादी आहे आणि अधू महाराजांना त्यांचं स्वतःचं नीट नावही सांगता येत नाही. जो मुलगा स्वतःचं नाव सांगू शकत नाही तो कीर्तन कसा काय करू शकतो? आणि ज्याला कीर्तन करता येत नाही तो या गादीचा वारसदार तरी कसा असू शकतो? जो सरस कीर्तन करेल तोच या गादीचा वारस असेल.
आता येणारा काळच ठरवेल की कोण सरस आहे आणि कोण या गादीचं वारस होण्यास पात्र आहे.
कसं आहे महाराज, शेवटी कीर्तनामध्ये भक्ती, श्रद्धा, समर्पण महत्वाचं. स्पर्धा कीर्तनामध्ये नकोच. पण जे आहे ते हे असं आहे बघा. या सगळ्या परिस्थितीत आता तुम्ही निवाडा करावा अशी माझी इच्छा आहे.
भक्तीची स्पर्धा लागते व्यंकट महाराज, हे खरं कलियुग. शेवटी आपण याच्याकडे संघर्ष म्हणून नाही, संवाद म्हणून पाहायचा. कीर्तनाचा नवा रंग समजायचा. शेवटी हे कामही एक प्रकारची समाजसेवाच आहे. आम्ही नक्की येऊ. पण व्यंकट महाराज, एक मोठा प्रश्न निर्माण झालाय. आता दिग्रसकरांची गादी दिग्रसकरांकडे राहणार की नाही?
आता ही सगळी विठुरायाची इच्छा आहे बघा महाराज. कसं आहे, ही परिस्थिती त्यांनीच निर्माण केली आहे. आता कीर्तनामध्ये काय होणार हे सुद्धा तोच ठरवेल.